आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत असलेल्या मेडिकवर हॉस्पिटल ते गुंजाळवाडी या रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण झाली आहे. या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनांचं तसेच दुचाकींचं नुकसान होत आहे, तर अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. रस्त्याच्या कडेला पडलेल्या मोठ्या किनारींमुळे अनेक दुचाकीस्वार पडून जखमी झालेत. काही दिवसांपूर्वी एक चारचाकी वाहन खड्ड्यामुळे एका झाडावर जाऊन आदळलं होतं. त्या त्या वाहनाचं मोठं नुकसानही झालं होतं. आणि आता एका अपघातात चारचाकी वाहनाचं पुढील चाकच तुटलंय. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षरशः दुर्लक्ष झालंय. हा विभाग मोठ्या अपघाताची वाट पाहतोय की काय, अशी शंका या रस्त्यावरून ये जा करणारे प्रवासी व्यक्त करतायत.
हे रस्त्याचे खड्डे ना, हे मग गाडीचा ॲक्सिडेंट झाला तिथं ते तुटलंय सगळे. पावसात काही समजत नाही कसं जायचं आणि कसं यायचं. रस्ते इतकं बारीक खड्डे, मोकार, भले भले खड्डे पडले. दोनदा गाडीच्या रिंगा मोडल्या.
लवकरात लवकर हे खड्डे बुजवावेत अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.